धुरंधर वृत्त न्यूज, प्रत्येक बातमी जनसामान्यांपर्यंत.
दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी पारध पोलीस स्टेशन येथे गुप्त माहिती मिळाली की एक आरोपी नामे रईस बुरा तडवी हे अवैध दारू विक्री करत आहे. त्या आरोपीकडून पारध पोलिसांनी त्यांच्याकडून अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल एकूण अठ्ठावीसशे ऐंशी रुपयेचा मुद्देमाल पारध येथे जप्त करण्यात आला. तसेच आरोपी नामे अमोल उत्तम बर्डे राहणार पिंपळगाव रे याचेकडून बावीस सीलबंद बॉटल बावीसशे तसेच एक मोटरसायकल सत्तर हजार असा एकूण बहात्तर हजार दोनशेचा मुद्देमाल त्याच्याकडून जप्त करण्यात आला. तसेच दोन्ही आरोपी यांचेकडून एकूण पंचाहत्तर हजार ऐंशीचा माल जप्त करण्यात आला. सी आर दोनशे सत्तावन्न छेद पंचवीस, दोनशे अठ्ठावन्न छेद पंचवीस कलम पासष्ट ई मादा अधिनियम प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अजय बन्सल साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नौपाणी साहेब, डीवायएसपी काटेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय माने व संतोष जाधव, भगवान जाधव, सुनील जाधव यांनी केली आहे.